आपण पाहताय दैनिक संध्याचं Sandhya Live.
नमस्कार, मी गौरी. आपण पाहत आहात Sandhya Live. Solapur Bharat निवडणूक आयोगानं लोकसभा सार्वत्रिक निवडणूक 2024चा निवडणूक कार्यक्रम जाहीर झालेला आहे. जिल्ह्यातील सोलापूर आणि माढा लोकसभा मतदारसंघासाठी 12 एप्रिल रोजी अधिसूचना निघणार असून 19 एप्रिल पर्यंत उमेदवारी अर्ज दाखल करण्याची शेवटची तारीख आहे. तर 7 मे रोजी मतदान पार पडणार असून 4 जून रोजी मतमोजणी होणार आहे. निर्भय निष्पक्ष वातावरणात निवडणूक प्रक्रिया यशस्वीपणे पार पाडण्यासाठी सर्व शासकीय यंत्रणांनी परस्परात योग्य समन्वय ठेवावा आणि आदर्श आचारसंहितेचं काटेकोरपणे पालन करावं असं आवाहन जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद यांनी केलं आहे. यावेळी अप्पर जिल्हाधिकारी मोनिका सिंग, निवासी उपजिल्हाधिकारी मनीषा कुंभार, उपजिल्हा निवडणूक अधिकारी गणेश निराळे, अतिरिक्त पोलीस अधीक्षक प्रीतम यावलकर, पोलीस उपायुक्त दीपाली काळे, अजित बोराडे, अतिरिक्त आयुक्त संदीप कारंजे, अधीक्षक अभियंता सार्वजनिक बांधकाम विभागाचे संजय माळी, सहकार विभागाचे जिल्हा उपनिबंधक किरण गायकवाड, जिल्हा परिषदेच्या मुख्य वित्त आणि लेखा अधिकारी मीनाक्षी वाकडे, जिल्हा कोषागार अधिकारी मोमीन, उपप्रादेशिक परिवहन अधिकारी अर्चना गायकवाड, राज्य उत्पादन शुल्क अधीक्षक नितीन धार्मिक, समाज कल्याणचे सहाय्यक आयुक्त नागनाथ चौगुले, जिल्हा अधीक्षक भूमी अभिलेख दादासाहेब घोडके यांच्यासह विविध विभागांचे विभाग प्रमुख यावेळी उपस्थित होते. जिल्हाधिकारी आशीर्वाद पुढे म्हणाले की आदर्श आचारसंहिता लागू झाल्यानं कोणताही विभाग प्रमुखांनी नवीन काम सुरू करू नये, नवीन कामाचा कार्यारंभ आदेशित वितरित करू नये, जे काम सुरू आहे ते काम पूर्ण करून घ्यावे. तसेच सर्व विभाग प्रमुखांनी त्यांच्याकडील सर्व कामांची आणि कामांच्या सद्यस्थितीची माहिती तात्काळ प्रशासनाला सादर करावी. अधिकारी कर्मचाऱ्यांनी कोणत्याही राजकीय पक्षांचे नेते तसेच मंत्री महोदय यांच्या बैठकीस उपस्थित राहू नये, तसेच त्यांची खाजगीत भेट घेऊ नये असं आढळून आल्यास संबंधितांविरोधात कारवाई करण्यात येईल असेही त्यांनी सूचित केलंय. आदर्श आचारसंहिता काळात काय करावे आणि काय करू नये याबाबत भारत निवडणूक आयोगानं सुस्पष्ट निर्देश दिलेत. या निर्देशांप्रमाणे सर्व शासकीय विभागांनी कार्यवाही करणं आवश्यक आहे. सार्वत्रिक निवडणुकीचा कार्यक्रम घोषित झाल्यापासून 24 तास, 48 तास आणि 72 तासांमध्ये आवश्यक कार्यवाहीची पूर्तता करून त्याबाबतचा अहवाल जिल्हास्तरीय आदर्श आचारसंहिता कक्षाकडे पाठवावा. यामध्ये कोणत्याही प्रकारचा हलगर्जीपणा होता कामा नये. निवडणूक विषयक कामकाज हे प्राधान्यानं आणि अचूकपणे होईल याची दक्षता घ्यावी. तसेच या काळात सर्व शासकीय विभाग प्रमुखांनी आपल्यावर सोपवलेली जबाबदारी समन्वयानं आणि काळजीपूर्वक पार पाडावी अशा सूचना जिल्हाधिकारी तथा जिल्हा निवडणूक अधिकारी आशीर्वाद यांनी दिल्या. आचारसंहिता कालावधीत टंचाईच्या अनुषंगानं करण्यात येणाऱ्या उपाययोजना राबवण्याबाबत कोणतीही अडचण नाही असेही त्यांनी स्पष्ट केलंय. निवासी उपजिल्हाधिकारी मनीषा कुंभार यांनी आचारसंहिता लागू झाल्यानंतर सर्व संबंधित विभाग प्रमुखांनी घ्यावयाच्या दक्षतेबाबत सविस्तर मार्गदर्शन केलंय. तसेच आचारसंहितेच्या अनुषंगानं आचारसंहिता कक्षाकडे दैनंदिन पाठवण्यात येणाऱ्या विविध अहवालाची माहिती त्यांनी दिली आहे. तसेच शासकीय वाहनाचा निवडणूक कामात वापर होणार नाही याबाबत सर्व संबंधित विभागांना काळजी घ्यावी. सोलापूर शहर नगरपालिका आणि ग्रामीण भागातील विविध शासकीय मैदाने राजकीय पक्षांना प्रचारासाठी वापरण्यास देण्याबाबत संबंधित विभागांना तात्काळ यादी एक खिडकी योजना राबवणाऱ्या भूमी अभिलेख कार्यालयाकडे पाठवावी.
सार्वजनिक बांधकाम विभागानं शासकीय विश्रामगृहे राजकीय वापरासाठी उपलब्ध करून देऊ नये, अशी माहिती त्यांनी दिली आहे.
पासून आचारसंहिता पूर्ण भारतमध्ये लागू झालेला आहे. मला वाटतं की सर्वांना कालची निवडणूक आयोगची जी त्यांची प्रेस कॉन्फरन्स होती ते बघितलं असेल, तरी सुद्धा मी थोडक्यात सांगून देतो त्यांचे जे मुख्य जे शेड्यूलचे मुख्य माइलस्टोन्स आहेत. आमच्या जिल्ह्यासाठी, आमच्या जिल्ह्यामध्ये दोन पार्लमेंटरी कॉन्स्टिट्युएन्सीज आहे, सोलापूर 42, 43 माढा, ज्यामध्ये मान 24 आणि त्याच दिवशी रिझल्ट डिक्लेरेशन आहे. आता जे बेसिक माहिती जे मी सर्वांना देऊन टाकतो. आमच्याकडे 3599 मतदान केंद्र होते. आता पुन्हा आम्ही एक सर्वेक्षण केलं आणि त्यामध्ये 18 ऑक्झिलरी पोलिंग स्टेशन आम्ही त्यामध्ये ऍड केलेलं आहे, जिथे जे नंबर ऑफ वोटर्स होता तो 1475, 1480 पेक्षा जास्त गेला होता किंवा 1500 पेक्षा जास्त गेला होता. तो आता आजच्या दिवशी आमचे असेल की मॉडेल कोड ऑफ कंडक्ट एक कोड आहे. कोड म्हणजे काय, ते एक जेंटलमॅन्स अग्रीमेंट असते इलेक्शन कमिशनमध्ये आणि पॉलिटिकल पार्टीमध्ये. त्याच्या कुठल्याही प्रकारच्या स्टॅच्युटरी बॅकिंग नसते. IPC मध्ये कुठेही असा सेक्शन नमूद नाही आहे की जर model code of conduct violate केला तर काय काय कुठल्या सेक्शन मध्ये कारवाई करता येईल. शासकीय कर्मचाऱ्यांनी एक आदेश काढलाय आणि त्याचे पालन नाही झालंय तर त्यासाठी IPC मध्ये सेक्शन आहे. तो हे कोणाला हे मतलब असा मनात.
त्यानंतर त्यांच्या खाली जे सहाय्यक निवडणूक निर्णय अधिकारी आहेत हे उपजिल्हाधिकारी दर्जाचे आहेत आणि त्याच्या खाली क्षेत्रीय अधिकारी जे आमच्या वेगवेगळी पथकं आणि जे वेगवेगळे जे डिस्क्रिशनरी फंड आहेत त्याच्यातून जे अनुदान किंवा पेमेंट आहे ते आता मंजूर करता येणार नाही. नेक्स्ट. किंवा उर्वरित रक्कम असेल तर ती आपल्याला.
पहिला प्रकार आहे की कायदेशीर खर्च, जो खर्च आपल्याला निवडणूक विषयक कायदेला आहे. नेक्स्ट. याच्यामध्ये ज्या कायदेशीर तरतुदी आहेत खर्चाच्या बाबतीत.
समितीमार्फत पूर्व प्रमाणीकरण करून घेणे आवश्यक आहे. आणि दुसरं आहे पेड न्यूजचे प्रकरणं होतील तर त्याचं संपूर्ण स्कॅनिंग या टीममार्फत केलं जाणार आहे. जर तसे प्रकरणं आढळले तर संबंधित उमेदवाराला तसे नोटीस बजावण्यात येईल.
माझ्या परवानगीशिवाय झालेला आहे तर त्याचे तो माणूसवर कारवाई होईल. आणि जर कॅन्डिडेटनी सांगितलं की नाही माझी परवानगी होती तर त्यांचे जे
तर ह्याची पत्र आपण काल रात्री निर्गमित केलेली आहेत, आपल्या मेलवर ही आलेली असतील. त्याच्याशी रिलेटेड आयोगाचं गाईडलाईन वरचं जे आहे ते असं जे साहित्य आहे ते फोटोज असतील ते आपल्याला आज 24 तासाच्या आतमध्ये आपल्याला ते सुद्धा काढायचे आहेत. त्यानंतर आहेत त्या मात्र आम्हाला 72 तासाच्या आत आमच्याकडे त्या याद्या आल्या पाहिजेत, कारण या बाबतीमध्ये मेजर तक्रारी होत राहतात. आपल्या प्रॉपर्टीजवरच्या आहेत त्या तर आपण 24 तासात काढत आहोत. आपल्याला इश्यू कुठे येतो तर ज्या प्रायव्हेट प्रॉपर्टीजवर जे केलेलं आहे
की इथे तुमचे हे लागले ते लागले. लोकांना काय वाटते की एक वेळी आचारसंहिता लागू झाली तर सगळे तुम्हाला काढून टाकायचे, तसं नसते, है ना. आपका बिलबोर्ड होर्डिंग जो आप अलाउ करते हैं,
विचारतो आम्ही करावं किंवा नाही, याच्यात क्लिअर डायरेक्शन्स आहे. आपला जो मंत्रालयीन प्रशासकीय विभाग आहे त्यांना आपण प्रस्ताव पाठवायचा आणि मंत्रालयीन प्रशासकीय विभाग.
थोडा निधाडी साहब क्लॅरिफिकेशन ले लीजिए. त्यामध्ये काय लिहिलं आहे की to provide immediate relief in areas declared as drought affected, हा ना. तो आमचे 5 तालुका आहे दुष्काळ घोषित आणि बाकी जिल्ह्यामध्ये दुष्काळ सदृश परिस्थिती आहे, हा ना. और दुष्काळ सदृश should not be displaced in government buildings and premises. इसमें थोड़ा निधाड़ी साहब, प्राइम मिनिस्टर, सीएम ये लोग एक्सेप्टेड है कि कैसे हैं, इसका क्या है? You can not do that. That is important, ठीक. अच्छा, जो आपके बिल, जो आपके काम चल रहे हैं, रनिंग में है, कंप्लीशन है, उसका भी आपको बिल निकालने में कोई इशू नहीं है. रनिंग बिल या फाइनल बिल निकालने में that is not an issue, ठीक है.
महाराष्ट्र तसेच पुणे जिल्ह्यातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी Sandhya Live news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.